नमस्कार मित्रांनो, माउली मराठी या चॅनलमध्ये तुमचे अभिनंदन. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत, पार्थ जीवाला नात्याचं महत्त्व कसं पटवून देतो. पार्थ जीवाला बोलतो, आपण खेळामध्ये हार जीत याचा विचार करत नसायचो, एकमेकांच्या चेहऱ्यावर हसू पाहण्यासाठी नातं जपायचो, असं पार्थ जीवाला बोलतो. आणि आपण सगळं विसरूया आणि नात्याला महत्त्व देऊया असं म्हणून पार्थ जीवासमोर हात पुढे करतो. आणि हे बघा प्रेक्षकांनो, पार्थने पुढे हात केल्यानंतर जीवालाही त्यांचे पहिले दिवस आठवतात आणि जीवाही नात्यामध्ये गुंग होऊन मैत्रीचा हात पुढे करतो. पण तेवढ्यात तिथे काव्या येते. त्यानंतर जीवा पुन्हा हात मागे घेतो. काव्याकडे तो रागारागाने बघतो आणि तिथून निघून जातो. त्यावर जिहू बोलतो की पार्थ दादा, अरे तू जीवाला एवढं समजावून सांगितलं तरी पण हा असा निघून का गेला? त्यावर पार्थ बोलतो, आजकाल मला कळतच नाही याला कशाचा आणि कुणाचा राग येतो. त्यावर तिथून जिहू निघून जातो आणि काव्याही आंघोळीला निघून जाते. जीवा त्याच्या रूममध्ये येतो आणि रागारागाने अंगातील शर्ट काढून काढून फेकतो आणि कपाट उघडल्यानंतर बोलतो की ह्या नंदिनीला मी हजार वेळेस सांगितलं की माझ्या वस्तूंना हात लावत जाऊ नकोस म्हणून. जीवा कपाटाला आदळआपट करतो आणि एक कुर्ता काढतो आणि तो अंगामध्ये घालतो. तेवढ्यात तिथे नंदिनी येते आणि नंदिनी म्हणते, अरे असं का घालू लागले, अडकताल ना याच्यामध्ये, असं बोलते. त्यावर जीवा बोलतो, तुझ्यामुळे. आणि बरं का प्रेक्षकांनो, जीवाच्या अंगामध्ये डोक्यातून शर्ट जात नाही, त्याला दिसत नाही. आणि नंदिनी बोलते, मी काही काही मदत करू का? जीव म्हणतो, नाही नाही. नंदिनी म्हणते, काही करते ना मी, थोडी मदत करते ना तुम्हाला. जीव म्हणतो, नाही नाही, तू लगेच मदत करू नको मला. आणि तेवढ्यात जीवाचा कुर्ता अंगामध्ये जातो आणि नंदिनी जीवाकडे बघून हसते, काहीतरी मदत केली असती ना हो. तर जीवा बोलतो, नको आहे मला तुझी मदत. त्यावर जीवा नंदिनी बोलतो, हे बघ काय करून ठेवलंस, बटन तोडून ठेवलं. त्यावर नंदिनी बोलते, घ्या इकडे, मी ते बटन शिवून देते. त्यावर जीवा बोलतो, काही गरज नाही, काही गरज नाही, मी मागितली का तुझ्याकडे मदत, दरवेळेस आपलं मधी मधी करत असते. जीवा बोलतो, सतत मदतीचा हात पुढे करत असतो. नंदिनी बोलते, आम्ही नाही का आमच्या आनंद निवासमध्ये हेच सांगत असतो. त्यावेळेस लगेच जीवा बोलतो, बास झालं, बास झाला तुझं आता, सतत मदतीचा हात पुढे करत असते. हे हे माझं कपाट हे का आवरून ठेवलंस तू? नंदिनी बोलते, सवय.
हे बघा, गुढीपाडवा आहे आज. सणासुदीला असा पसारा बरा नाही दिसत. लक्ष्मी नाराज होते असा पसारा दिसल्यानंतर लगेच जीवा बोलतो, कुठल्या पुस्तकात वाचलं तू असं हे? त्यावर नंदिनी बोलती, मी तशी बरीच पुस्तकं वाचली आहेत. त्यावर जीवा बोलतो, तू सिरियसली सांगते? हे बघ मी तुला. तेवढ्यात मानिनी ताईचा आवाज येतो, जीवा हे बघ तुझ्याशी वाद घालत बसलो, आईची हाक आली. असं हसत बसणार आहेस की सुई धागा शोधून देणार आहेस? असं जीवा नंदिनीला बोलतो. त्यावर बरं का प्रेक्षकांनो, नंदिनीला हसू येतं आणि ती म्हणते कानाला हात लावून, तुम्हाला मदत नको आहे ना माझी? बरं ठीक आहे, मी सुई धागा पण शोधते आणि बटन पण लावून देते. त्यावर जीवा बोलतो, काही गरज नाही, मला सुई धागा शोधून दे, बस झालं. त्यावर नंदिनी बोलते, सुई धागा शोधला, बटन द्या, मी लावून देते. जीवा बोलतो, नको. तेवढ्यात नंदिनी बटन लावू लागते, लगेच जीवा मागं सरकतो. नंदिनी बोलते, हळू लावीन, काळजी करू नका. जीवा नंदिनीला बटन लावू देतो. इकडे काव्याची आंघोळ होते आणि ती छान तयार होती. एवढी छान येलो कलरची साडी घालते. त्यावर तिच्या मनामध्ये विचार येतो की मागच्या वेळी गुढीपाडव्याला पण मी असेच सुंदर छान नटले होते आणि जीवानी मला एवढी सेल्फी आणि फोटो पाठवायचे सांगितले होते की फोटो आणि बघून जीवा घराबाहेर मला गजरा घेऊन आला होता. आज आम्ही एकाच घरात आहोत पण सगळं चित्रच बदललं. आज एवढी छान तयार झाले मी तर कुणाला सेल्फी देऊ? आता कोण देईल मला गजरा? असा नंदिनीच्या मनात विचार येताच पार्थ गजऱ्याचा हात पुढे करतो आणि तेवढ्यात नंदिनी मागे वळून बघते. पार्थ हसतो आणि हातामध्ये असा गजरा पकडतो. त्यावर काव्या बोलते, काय आहे हे? पार्थ म्हणतो, गजरा. काव्या म्हणते, कुणासाठी? त्यावर पार्थ बोलतो, हसून बोलतो, तुमच्यासमोर गजरा घेऊन उभा आहे म्हटल्यानंतर तुमच्यासाठीच आणणार ना? त्यावर जोरात रागानं चिडून काव्या बोलते, तुमची हिंमत कशी झाली माझ्यासाठी गजरा आणायची? माझ्यासाठी गजरा आणावा हा विचार आलाच कसा तुमच्या डोक्यामध्ये? त्यावर पार्थ बोलतो, ऐकून तर घ्या. त्यावर काव्या बोलते, मला काहीही ऐकायचं नाही आहे, तुम्ही मला काहीही बोलू नका. काव्या बोलते, गजरा देण्यामागचं फिलिंग माहिती आहे का तुम्हाला? त्यावर पार्थ लगेच म्हणतो, माहिती आहे ना. पार्थ बोलतो, एकतर मैत्रीत देतात किंवा प्रेमात. त्यावर काव्या बोलते, एक्झॅक्टली. आपल्यात तर मैत्री नाहीच आहे आणि प्रेमाचा विषय तर लांबच राहिला. हे शेवटचं सांगते मी तुम्हाला. काव्या बोट दाखवून पार्थला बजावते.
त्यावर काव्या बोलते, मी तुमची बायको नाही, मला गजरा वगैरे द्यायची गरज नाही. त्यावर पार्थ बोलतो, अरे आईने दिले तुम्हाला. हां, असं पार्थ काव्याला बोलतो आणि काव्या गजरा फेकून देणार तोच हात थांबवते. त्यावर पार्थ बाजू पलटतो आणि बोलतो, आईने दिलाय तुमच्यासाठी गजरा, माझ्याकडे आईने दिला आणि तुम्हाला काय वाटलं मी आणला तुम्हाला गजरा? मी तुम्हाला हे असं वाटलंच कसं? मी का आणीन तुमच्यासाठी गजरा? हां हां सांगा ना. यावर काव्या बोलते, एक मिनिट. पार्थ बोलतो, मी जास्तीत जास्त ऑफिसमधून फाईल आणीन तुम्हाला फाडायला, पण गजरा कधीच आणणार नाही. तुम्ही आंघोळीला गेला होता म्हणून आईने दिला माझ्याकडे गजरा. त्यावर काव्या बोलते, आधी का नाही सांगितलं? पार्थ बोलतो, तुम्ही बोलू कुठं देता कुणाला? काव्या काही बोलणार तोच पार्थ म्हणतो, गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. करून झालं की बाहेर या, वाटलंच गजरा माळा, आईने दिला. पार्थ काव्याच्या हातामध्ये गजरा देतो आणि तिथून निघून जातो आणि काव्या गजरा घेते आणि आरशासमोर जाऊन उभा राहते. खाली रागरागत गजरा ठेवते आणि पुन्हा हातामध्ये गजरा घेते आणि दोन्ही हातात गजरा असा समोर घेऊन एकसारखी गजऱ्याकडे बघते आणि मनातल्या मनात हसते. पार्थ गेल्याचं नाटक करतो आणि पुन्हा येऊन डोकून बघतो तर काव्याही मनातल्या मनात हसत एकसारखी गजऱ्याकडे बघत आहे असं पार्थला दिसतं आणि तोही मनात हसतो. त्यावर पार्थ बोलतो, मैत्री होण्यासाठी काही वेळेस खोटंही बोलावं लागतं. मी दिलेला गजरा आईचं नाव करून सांगितलं तर तिने केसामध्ये माळवलाही. त्यावर पार्थ बोलतो, अरे वा, गजरा माळवला तुम्ही आणि तुमच्यावर फक्त रागच नाही गजराही उठून दिसतो. काही बोलणार तोच पार्थ बोलतो, तुम्ही श्रीखंड बनवायचं चॅलेंज घेतलं असं मी ऐकलं. गुढी आता लवकरच उभारायची आहे बरं का, लवकर तयार व्हा आणि परत एकदा तुम्हाला गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. हे असं पार्थ बोलल्यानंतर काव्या त्याच्याकडे राग राग बघते आणि पार्थ बोलतो, येतो मी. तर काव्याच्या मनामध्ये विचार येतो, आज गुढीपाडवा आहे आणि आज भेटून नाही पण विश तरी करूया का? सणाचं नाही चिडणार तो आज माझ्यावर, असं तिच्या मनात विचार येताच काव्या जीवाला भेटण्यासाठी जाते. तर इकडे नंदिनी जीवाच्या शर्टला बटन लावत असते. बटन लावायचं झाल्यानंतर धागा तोडायचा असतो. नंदिनी तो धागा आपल्या दाताने तोडणार तोच तेवढ्यात जीवापुढे हात करतो आणि तिथे काव्या येऊन उभी राहते. जीवा नंदिनीला धागा तोडू देत नाही, तो धागा आपल्या हाताने तोडतो आणि सुई नंदिनीच्या हातामध्ये देतो. हे बघून काव्या नाराज होऊन तिथून निघून जाते आणि जीवाही तिथून जातो.
आणि काव्या रागराग शिडीवरून खाली येताना गजरा केसामध्ये मावळलेला काढून फेकून देते आणि किचनमध्ये येते, श्रीखंड बनवायला घेते. आणि बरं का प्रेक्षकांनो, किचनमध्ये रम्या असते आणि रम्या म्हणते की मनातल्या मनात, खरं तर या घरची थोरली सून म्हणून मीच हा नैवेद्य बनवायला पाहिजे होता. ही दीड शहाणी आली ना मध्ये श्रीखंड करायला. खरं तर या घरामध्ये मामीनंतर कुठे काय ठेवलेलं आहे हे मलाच माहिती आहे. आईने खूप उकसवलं हिला, खूप फटके मारले तिला आणि त्यावर तूप लावायचं काम माझं. घरामध्ये श्रीखंड बनवायला काय लागतं हे काव्या शोधत असते आणि तेवढ्यात रम्या तिला बोलते, काही मदत हवी का? त्यावर काव्या बोलते, नको, माझं मी बघेन. हे बघा प्रेक्षकांनो, काव्या आधीच जाम वैतागलेली असते आणि त्यात आणखी रम्या तिला डोकं लावते. माझ्या आईवरचा राग तू माझ्यावर का काढते? माझी आई आणि मी वेगळी आहे असं रम्या तिला सांगते. या घरात माझ्याबरोबर जे घडलंय तेच तुझ्याबरोबर घडलं, म्हणून तू माझ्यावर राग नको काढू. उलट मला तुझ्याबद्दल आपुलकी वाटते. काही लागलं तर तुला सांग, मी मदत करेन. त्यावर काव्या बोलते, ड्रायफ्रूट्स. रम्या लगेच बोलते, हो आणते ना. त्यावर लगेच रम्या काव्याला काजू आणि बदाम आणून देते आणि काव्या जायफळ बोलते. रम्या जायफळ शोधायला जाते. त्यावर काव्या बोलते, अगं हे घे जायफळ. त्यावर रम्या तिला सांगते, अगं श्रीखंडामध्ये जायफळ घालू नको, त्यावर वेलचीची पूड घाल. रम्या बोलते, पार्थला जायफळ आवडत नाही. त्यावर लगेच काव्या भावनेच्या भरामध्ये बोलून जाते की पण जीवाला आवडतं ना. त्यावर लगेच रम्या बोलते, हं. काव्या रागारागा बोलते, जीवा, मानिनी काकू, विक्रमदादा, नंदिनीताई यांना सगळ्यांना आवडतं असं म्हणून श्रीखंड रगडत असते. रम्या बोलते, अच्छा हे मात्र बरोबर आहे हां, तुला मात्र घरातील सगळ्यांच्या आवडीनिवडी माहीत असते. काव्या खूप रागरागामध्ये दही श्रीखंडासाठी फेटत असते. तेव्हा तुला घरातील सगळ्यांच्या आवडीनिवडी माहीत झाल्या, मामा, मामी, जीवा असं रम्या बोलल्यानंतर लगेच काव्याच्या डोळ्यासमोर नंदिनीताई जीवाचं शर्टाचं बटन लावताना डोळ्यासमोर दिसतं. त्यावर रम्या बोलते, काहीतरी झोल आहे, हिच्या मध्ये मध्ये डोळे का भरून येतात असं रम्याच्या मनामध्ये विचार चालू असतो. आणि काव्याला सारखं नंदिनीताई जीवाचं शर्टाचं बटन लावत आहे हे दृश्य दिसतं आणि ती सारखी दही फेटत असते. डोळ्यामध्ये तिच्या पाणी असतं आणि तिच्या नजरेसमोर तो सीन जात नाही. हे बघून रम्याच्या मनामध्ये चक्र चालू होतं प्रेक्षकांनो की काहीतरी मोठा घोळ आहे.
हिला फक्त लग्न मान्य नाही असं नाही, काहीतरी झोल आहे दुसरा आणि ते मला शोधलं पाहिजे. आई जे म्हणाली होती ना, हिचं दुःख फक्त लग्न नाही, काहीतरी वेगळंच आहे. सारखी दही फेटत असते आणि ती एक सारखी मग्न झालेली असते. त्यावर रम्या बोलते, साखर घालू ना गं. काव्या फक्त मान हलवते आणि रम्या साखरच टाकीत नाही. त्यावर रम्या बोलते, बघ हां, एक चमचा आणखी. काव्या नुसती मान हलवते, तिकडे बघतच नाही. त्यावर तिथे नंदिनी ताई येते आणि ती म्हणते, ती बघते तर काय, रम्या बोलते, ओ मॅडम, कुठे आहे तुमचं लक्ष? साखर घातली हां, फेटून फेटून अगदी विरघळून गेली तरी तुझं लक्ष कुठे आहे? काही मदत लागली तर सांगा. नंदिनी म्हणते, रम्या तिथून निघून जाते आणि रम्या म्हणते.